खाणं पिणं, घरं दारं बांधणं, पोरं शाळा शिकवणं, हे करणं.
बरं बरं. म्हणजे शेळ्यांनी सगळं आपला आधार चांगला दिला बऱ्यापैकी.
हो, शेळ्या शेळ्या आम्हाला दुसरी शेती नाही, बाडी नाही, काय नाही.
नाव सांगा पूर्ण.
महादेव गणू कोळपे, संगमवाडी,
संगमावली. किती वर्षापासून करताय?
वयाच्या बारा वर्षापासून.
बाराव्या. किती आहे ती एकूण शेरड आता?
शेरडं आता चाळीस आहेत,
चाळीस शेरड आणि बोकडं दोन आहे ती.
दोन
करडं किती होत्यात वर्षभरात?
वर्षात काय करडं होत्यात की पन्नास होत्यात बाबा, चा तीस होत्यात. मर जर झाली तरी तीस पंचवीस कर तर कायमची राहते.
म्हणजे मरझड होतीच.
होते होते
रोग येतात का?
येते.
कोणची कोणची रोग येतात?
रोग येतो, लाळ येते, पुन्हा तोंडाला असे तोंड कसं येतं त्या पद्धत मावा येतो, पुन्हा आतल्या तापत्यात, चरत नाहीत, उभे राहत्यात.
मावा. म्हणजे नॉर्मली हाय ह्यांना आजार बी.
हो, आजार आहे, सगळ्याला आजार आहे.
बरं बरं. आणि लसीकरण ही करता का तुम्ही मग?
लक्ष लसीकरण सगळं आहे, औषध पाजतो, सगळं करतो.
बरं बरं बरं. जंताचं औषधी देता का? आता ह्यांना जवळचा बाजार कुठलं तुम्हाला?
लोणंद नाही तर कोरेगाव, नाही तर पाचवड.
करडं ही आता बारकी बारकी आम्हाला करडं दिसते ह्यात, ती किती महिन्याने विकणार तुम्ही?
आम्ही तीन चार महिन्यांनी विकणार.
तरी किती रुपयांनी करडं जाते?
जाते पाच हजार सहा हजार.
बरं, सहा हजार पाच हजारांनी जाते. तरी वर्षाला पन्नास एक करडं होते ती.
हो, पन्नास होत्यात. मर जर होऊन आपली तीस पस्तीस तर धरायची कमी.
हां, म्हणजे नाही म्हणलं तरी वर्षाला किती उत्पन्न निघतं ह्यातनं?
ठीक आहे, ते उत्पन्न दोन लाखाचं उत्पन्न आहे.
दोन एक लाख रुपये निघते उत्पन्न.
हो, मागं मोहरं आपलं ज्येष्ठापोतर आखाडा बसणं, दिवाळी बसणं, आखाडा पोतर.
बरं बरं बरं. म्हणजे आठ महिन्यात.
हो,
आता किती खेंडावं लागतं रोजचं? किती वाजता सोडता सकाळी
सकाळी दहाला सोडतो,
आणि संध्याकाळी नेऊन कितीला बांधायची?
सहाला, सातला,
बरं बरं
कवा साडेसहाला.
बरं. मग आपले आता जी शेळी पालन करतात, बंदिस्त करतात, मग ती बंदिस्त चांगलं का ही आपलं फिरतं चांगलं?
बर, नाही नाही, बंदी त्याचं कायमचं कसं आलं, त्याच्या सांभाळण्याच्या ताकदीवर ते बंदिस्त होतं.
नाही तर नाही.
नाही, नुसतं बंदिस्त करून काय करायचं आहे त्याला? स वज असली तर त्याचं बंदिस्त. आता ही धंदा कसा आहे, शो फिरता धंदा आहे, म्हणजे पायाचा धंदा आहे
फिरणाराला
फिरणारा, बाकी धंदा दुसरा नाही.
म्हणजे बंदिस्त करतात ती ज्याला होतंय त्याच्यासाठीच, नाही तर नाही काय उपयोगाचं.
हो, नाही नाही, त्याचा काय उपयोग नाही.
हे आपलं मोकळं बरं आहे आपलं.
करायचं ना आपलं परत विकून टाकायचं, त्याचा काय उपयोग नाही
हम्म. तरी आता ह्या ती बोकडं आहे ती किती वर्षाची बोकडं आहे?
ना. बोकडं दोन दोन वर्षाचे आहेत.
बरं बरं बरं. दोन दोन वर्षाचे आहेत का?
हो,
ह्यांना खुराक फिराक घरी गेल्यानंतर शेरडाला,
खुराक आहे तर बिन खुराकाचे आहेत बोकडं.
बोकडायला काय खुराक असते आणि शेरडांना काय नाही?
गहू शेरडाला नाही का, पिल्लांना गहू टाकायचं, पेंड टाकायची, खपरी,
हां, गहू खपरी पेंड.
मका टाकायची असली तर.
बरं बरं. म्हणजे खुराक आहेच, खर्च आहेच.
खर्च आहे, खर्च आहे, बिना खर्चाचं कुठलंच नाही काय, कंचच होत नाही आता बिना खर्चाचं.
बरं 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 बरं. मग आता ही तीस चाळीस शेरड आहे ती तुमची, तर नवीन ज्यांना शेळी पालन करायचं आहे किंवा काय त्यांच्यासाठी काय सांगताल की त्यांनी कशी सुरुवात केली पाहिजे सुरुवातीला?
हो. अहो, सुरुवातीला आपलं थोडी घ्यायची, दहा घ्यायची, पाच घ्यायची, त्यातनं वाढवत वाढवत जायचं.
म्हणजे ज्याला ह्यातला काय अनुभवच नाही त्यांनी सुरुवातीला आपलं,
नाही त्यांना थोडी घ्यायची आपली चार पाच लय तर दहा.
आणि जसं मग कळेल त्यातलं तशी वाढवायची.
वा क जसं जसं आपल्याला समजल तसं तसं बघायचं पुढं.
हां. बरं.
आणि त्यातनं जर पाट पाटी झाली झाल्या एखाद्या दोन चांगल्या, त्या ठेवल्या, बोकाड इकलं, असा प्रश्न होतो.
हां. म्हणजे तसं वाढवायचं त्या पद्धतीनं समजेल.
हां, जसं जसं आपलं ताकद घावल असं वाढवत राहायचं.
बरं बरं. आणि
आणि त्याला बी खुराकाशिवाय काय नाही, कुठलंच काय चालत नाही बिना खुराकाचं.
हां, खुराक ठेवायचाच.
खुराक ठेवायचं.
आणि शेळ्यांना काय खुराक द्यावा तरी?
शेळ्यांना द्यायचं की गुळी पेंड द्यायची, गहू द्यायचे, मका द्यायची, बाकी मग काय तुमची सोयाबीन असलं सोयाबीन द्यायचं,
बरं बरं.
बाकी नाही काय. आणि त्याला लय खायला लागते असं तो भाग नसतो, खुराक बी लय लागत नाही असं नाही.
आणि हां, तरी किती ठेवावं लागतंय?
तरी किती अर्धा पावशेर पावशेर.
बरं बरं.
हो.
आणि आता ह्यातमध्ये करडई विकायला आहे ती का आता?
आता विकायला एक पाच सात आहे ती, लय नाही ती, पाच सहा आहे ती.
म्हणजे अजून किती दिवसांनी येतील काय?
ही अजून येतील की महिना दीड महिन्याने येतील.
बरं बरं. आणि जर समजा आपल्या नवीन कोणाला जर करायचं असलं आणि आपल्यापासून जर शेळ्या वगैरे त्यांना जर पाहिजे असल्या चांगल्या जातवान,
नाही, आपल्या बसल्या शेळ्या टिकणार नाहीत बरं का.
बंदिस्त नाही किंवा असं अर्ध बंदिस्त, अर्धी निमी सोडून किंवा कशी
हां हां, मग टिकतील आपल्या शेळ्या.
जरी कुणाला पाहिजे असल्या, जर कुणाला आवडल्या तर
आणि आप आपल्या शेळ्या देऊ शकतो, देण्याबद्दल तर काय नाही वाद, पण त्यांच्याकडे वटल्या पाहिजे.
हां, त्यांच्या हिशोबाने जर त्यांना पसंत पडल्या, त्यांना जर ती क करता येत असलं तर हम्म.
हां, पसंत पडल्या तर देऊ शकतो आपण, पण त्यांना वटावता आलं पाहिजे ते.
हम्म. किंवा जर दुसऱ्या कोणाच्या जर आपल्याकडे असल्या तर तसं जुळवून देऊ म्हणलं तर देत.
आणि हो, आणि त्यातनं जर नवीन जर ज्या माणसाला शेळ्या करायच्या तर लहान पाटी घ्यायच्या, पाटी, मोठ्या शेळ्या नाही घ्यायच्या.
म्हणजे नवीन ज्याला बंदिस्त करायचं त्यांनी लहान पाटी घेऊन सुरुवात करायची
हां, का हां, लहान पाटी घेऊन आपलं सुरुवात करायची.
सुरुवात करायची म्हणजे त्या बंदिस्त होत्यात,
त्या म्हणजे बंदिश होत्या, ह्या मोठ्या शेळ्या घेऊन बंदिश होत नाहीत.
मोठ्या होत नाहीत बंदिस्त.
हां,
मोठ्या बंदिस्त करायला गेलं तर मग मरतो वगैरे ते सुधरत नाहीत, तोट्यात जाणार.
नाही नाही, सुधारणारच नाहीत त्या शेळ्या, त्या शेळ्या सुधारणारच नाही. जेव्हा असली पिल्लं घ्याल तेव्हा तुम्ही तुमचं मोरसूर चालेल, म्हणजे पाटी बिटी
हां.
मग अ, जर अ, आता ही शेळी पालन मग खरं परवडतंय का जर करायचं म्हणलं तर?
प करणाऱ्याला परवडतंय, ज्या कष्टानं करणार आहे का नाही त्याला परवडतं, असं कुणालाही परवडत नाही.
फायदा आहे का ह्यात?
हो, फायदा आहे ते, फायदा नाही असं का, कष्ट केल्यावर फायदा मिळतो.
बरं, मग आता शेळी पालन बया वयाच्या बारा वर्षापासून करताय तुम्ही?
हो, मा माझं माझं वा व्यवसायच आहे माझा हे.
व्यवसाय पिढ्यानपिढ्या.
हो.
मग ह्याच्यावरती काय तुम्हाला काय प्रगती बिगती शेळ्यांपासून काय झालं का नाही?
प्रगती म्हणजे काय, आपलं खाणं पिणं, घरंदारं बांधणं, पोरं शाळा शिकवणं, हे करणं.
बरं बरं. म्हणजे शेळ्यांनी सगळं आपला आधार चांगला दिला बऱ्यापैकी.
हो, शेळ्या शेळ्या आम्हाला दुसरी शेती नाही, बाडी नाही, काय नाही.
बरं बरं. म्हणजे नवीन जर कोण करणार असलं तर त्यांनी करावं.
हां, न करणाऱ्याला हरकत नाही, पर पर सुरुवातीला आपल्या पाठी घ्यायच्या म्हणजे त्याला सवय लागते.
फक्त सुरुवातीला पाठी यायच्या बारी सवय लागते आणि त्याला पण समजून येते तोपर्यंत.
तर हां, ह्या ह्या मोठ्या शेळ्या जर घेतल्या तर ती तुम त्यांच्या माणसाकडे ओटत नाहीत, नाही होणार.
हं. बंदिस्तला होणार नाहीत ह्या ह्या फिरत्या शेळ्या आहेत.
ह्या फिरत्या शेळ्या आहेत. आणि ह्या शेळ्याच्या नंतर जर बंदिसमधल्याच जर शेळ्या आणल्या, ब म्हणजे ज्या बंदिस आहेत पहिल्या, हां, तर त्यातनं शेळ्या आणल्या तर त्या कवर होऊ शकतात.
हं. आहे त्या फार्ममधल्या बंदिस्त करताना मग सुरुवातीला जर बंदिस्त मधनं आणलं पाहिजे,
हां हां, बंदिसातल्या त्याच फार्मातल्या शेळ्या पाहिजेत मग.
नाहीतर मग आपल्या लहान पाटी घेऊन सुरुवात केली पाहिजे.
हां, लहान पाटी घेऊन आपला धंदा करणे.
हं. चालतंय, चांगली माहिती दिली, धन्यवाद.
धन्यवाद.